चे जनक छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज आपण येथे मोर्चाचं आयोजन यासाठी केलं की ग्वाल्हेर येथील वकील अनिल मिश्रा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अतिशय निंदनीय आणि अपमानकारक वक्तव्य केलं. एकट्या अनिल मिश्रांनीच नाही, या अनिल मिश्राला संविधानाच्या निर्मात्याचा अपमान करणं म्हणजे हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा ठरतो. त्यानुसार अनिल मिश्रावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा व त्यासोबत ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आम्ही प्रखर मागणी करतोय. त्यानंतर देशामध्ये ज्या देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा, यासारखे महामूर्ख माणसं पदावरती बसून या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर क्या कर रहे हो, भगवान का नाम लेंगे तो स्वर्ग मिलेगा. कुठे आहे स्वर्ग, कुठे आहे दगड, कुठे आहे धोंडे, कशाचे देव, कशाचे धर्म? याच्यावरती हे सगळं थोतांड आहे. याच्यावरती आमचा विश्वास नाही, संविधानावरती आमचा विश्वास आहे. आणि आता केंद्रात असणारे सरकार आणि राज्यात असणारे सरकार हे भाजपचे सरकार आहे. आपण जनतेचा प्रश्न ई व्ही एम हटाव, बॅलेट देश बचाव या पद्धतीनं सातत्यानं जनतेची मागणी आहे. परंतु निवडणूक आयोग आणि केंद्र सरकार, बी जे पी सरकार यांच्या संगनमताने हे लोक ई व्ही एम हटवत नाहीत. हा एक आपला जनतेचा घोर अपमान आहे. आणि तुम्हाला सांगतो, यामध्ये मतदान याद्यांचा नवीन प्रकार आलेला आहे, मतदान याद्यांचा घोळ. हा जो घोळ आहे करोडोच्या संख्येने घोळ आहे. मग हे निवडणूक घेतात कसे, निवडणूक आपण घेऊ कशा द्यायच्या, याच्यावर या जनतेने विचार केला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो महत्वाची गोष्ट, जे बी जे पीचे सरकार आहे, अमित शहा, नरेंद्र मोदी असतील, फडणवीस असतील, यांनी जो फंडा चालू केलाय फसव्या योजनांचा, आपल्याला फसव्या योजना दाखवतात. पंधरा पंधरा लाख रुपये खात्यात येतील, अडीचशे कोटी दरवर्षी नोकऱ्या देऊ, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, शेतकऱ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, अशा फसव्या सरकारवरती चारशे वीसचा गुन्हा दाखल करून असे सरकार सुप्रीम कोर्टाने बरखास्त केले पाहिजेत अशी मी मागणी करतो. त्याचबरोबर या ज्या इलेक्ट्रॉल बॉन्ड हा एक नवीन प्रकार आहे, आपल्या जनतेला माहीत नसलेला प्रश्न, ज्या बँका, ज्या कंपन्या निवडणुकीसाठी बीजेपीला अमाप पैसा देतात आणि या अमाप पैशावरती त्या निवडणुका लढवल्या जातात आणि त्या बदल्यात माहिती आहे देशाची रेल्वे विकली जाते, त्यांना रेशे देशाची विमानतळे दिली जातात, देशाचे एल आय सी दिली जाते. अडाणी अंबानींना या बदल्यात इलेक्ट्रोल बॉन्डच्या निवडणुकीसाठी पैसा घेऊन त्या बदल्यात सर्व सरकारी नोकऱ्या त्यांनी विकून टाकल्या. सरकारी कंपन्या विकल्यामुळं सगळे लोक बेरोजगार होत आहे आणि महागाईला महागाई वाढत आहे. यावरती आपण सर्वांनी म्हणजे रस्त्यावर उतरलं उतरलंच पाहिजे. आणि नवीन एक आता महाराजांचं पुंड निघालंय की म्हणजे हिंदू राष्ट्र बनाएंगे. हिंदू राष्ट्र हे हिंदू राष्ट्र नसून संविधान समाप्तीचं धोरण आहे. त्यावरती आपण जागृत राहून यावरती फोकस करून आपण सातत्यानं आता तुम्हाला यावरती मी एक उपाय सांगतो की म्हणजे तुम्हाला सांगतो, संविधानाच्या पद्धतीनं जर सरकार चालत नसेल तर संसदेमध्ये जाऊन त्यांची गचांडी धरून त्यांना संसदेच्या बाहेर हाकललं पाहिजे, ही आमची जनतेला विनंती आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारचंही आम्ही करू. ज्या पद्धतीनं नेपाळ असेल, काठमांडू असेल, श्रीलंका असेल, या देशामध्ये घडलेला प्रकार इथे घडल्याशिवाय राहणार नाही. अनिल मिश्रासारखे पिल्लावळ आम्ही जन्मू देणार नाही. आर एस एसवर बंदी घातलीच पाहिजे. आणि संविधान हे जगातील सर्वात श्रेष्ठ धर्मग्रंथ आहे. संयुक्त राष्ट्र संघाचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेसनी सांगितलेलं आहे, जगामध्ये केवळ पाच वर्षे भारताचे संविधान लागू करा, या देशातली गरिबी, दरिद्रता, बेरोजगारी, निरक्षरता, दहशतवाद समूळ नष्ट होईल असं सांगितलेलं आहे. अशा संविधानाला नाव ठेवून बदलण्याची जर भाषा करत असाल तर याद राखा, आम्ही तुम्हाला कमी नाही. एवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद देवीदासरावजी.